महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
खोब्राजी पाटील नरवडे यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने हजारो विद्यार्थ्यांना परीक्षेचे पॅड वाटप करण्यात आले. भाजपा सरचिटणीस हिंगोली खोब्राजी पाटील नरवडे यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने विद्यार्थ्यांना हे पॅड वाटप करण्यात आले. पार्टी खुर्द, सुकळी, कोठारी, कोठारवाडी, नेहरूनगर, पार्टी बागल, कानोसा, दिग्रस, खाजमापूर, वाडी, सोमठाणा, शिवशंकर नगर, कुरुंदा, कुरुंदा व नरहर कुरुंदकर विद्यालय, प्राथमिक कन्या विद्यालय कुरुंदा या शाळेतील हजारो विद्यार्थ्यांना खोब्राजी पाटील नरवडे यांच्या वतीने परीक्षा पॅड वाटप करून छत्रपती शिवाजी महाराज यांची आगळी वेगळी जयंती साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे या पॅडवरती समोरील बाजूने छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा व राज्यगीत, तर दुसऱ्या बाजूने भारतीय संविधान उद्देशिका छापून हे पॅड तयार करण्यात आले. विद्यार्थ्यांना राज्यगीताबद्दल व भारतीय संविधानाबद्दल या पॅडच्या माध्यमातून माहिती मिळेल हा यामागील उद्देश. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार तुरे तसंच इतरत्र खर्च न करता विद्यार्थ्यांना पॅड वाटप करून ही जयंती खोब्राजी पाटील नरवडे यांच्या वतीनं साजरी करण्यात आली. या उपक्रमामुळे कुरुंदा सर्कलमध्ये त्यांच्या कार्याचं कौतुक केलं जात आहे. सर्व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग यांनी खोब्राजी पाटील नरवडे यांचे आभार मानले. विविध शाळांमध्ये पॅड वाटप करतेवेळी खोब्राजी पाटील नरवडे यांच्यासोबत पंचायत समिती उपसभापती विजयराव नरवडे, कुरुंदा सरपंच राजेश पाटील इंगोले, अवधूत शिंदे, मनोज कान्नेवार, तान्हाजी भोसले, गणेशराव बागल, गणपतराव काळे, संतोष दळवी, देवानंद दळवी, नामदेव दळवी, सरपंच भागवत दळवी, शिवाजी चांदणे, रमेश बागल, संदीप अंभोरे, सुकळीचे सरपंच कुंडलिनी अंभोरे, मोहनराव अंभोरे, रामराव ढाकरे, पंचायत समिती सदस्य वसमत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विविध सामाजिक उपक्रम राबवून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचं आवाहन खोब्राजी पाटील नरवडे यांनी यावेळी सर्व मावळ्यांना केले. महाराष्ट्र LIVE NEWSसाठी प्रतिनिधी नागराज एंगडे, हिंगोली.
यावर्षी.
खोब्राजी पाटील नरवाडे यांच्या संकल्पनेमधून कुरुंदा आणि गिरगाव या दोन सर्कलच्या परिसरामध्ये शालेय शिक्षणामध्ये उपयोगामध्ये येणारं हे पॅड जिल्हा परिषद असेल किंवा परिसरातील आणखी दुसऱ्या जी शाळा आहेत, या सगळ्या शाळांच्या विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्या पॅडचा आपण विद्यार्थ्यांना वाटप करत आहोत. खरं म्हणजे हे विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी भेट आहे, परंतु विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये, शिक्षणामध्ये हे उपयोगामध्ये येणारे एक साहित्य आहे. हे साहित्य तर आहेच आहे, पण याच्यामध्ये याच्या पहिल्या बाजूने राज्यगीत आहे की जे आज शासनाने सगळ्या शाळांमध्ये कंपल्सरी केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना हे सुद्धा महत्वाचं आहे, आवडीचं आहे. आणि राजाची जयंती असल्यामुळं राजाचा फोटो पण या ठिकाणी एक चांगला आकर्षित मोठा फोटो या ठिकाणी आपण याच्यावर छापलेला आहे. आणि याच्यावरच एका बाजूने भारताचे संविधान सुद्धा आहे. तर लेकरामध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक चांगलं जागरूकता निर्माण व्हावी, संविधानाबद्दल लेकराला आदर व्हावा, ही याच्या मागची भावना आहे. आणि अशा पद्धतीने हे पॅड आपण विद्यार्थ्यासाठी तयार करून प्रत्येक गावामध्ये जाऊन हे वाटप करत आहोत, जेणेकरून लेकराला याचा शालेय साहित्यामध्ये, शाळेमध्ये परीक्षा देण्यासाठी असेल, अभ्यास करण्यासाठी असेल, याचा निश्चितपणे फायदा होईल.
राजाची जयंती असे सामाजिक उपक्रम राबवून साजरी करावी.
आव्हान आता आपण काही गोष्टी जयंती साजरी करत असताना करतो, डीजे लावणे असेल किंवा अजून काही गोष्टी अशा आहेत की त्याचा वायफळ खर्च होतो आणि त्याच्यामुळं परिसरातील सगळ्यांना त्याचा त्रास पण होतो, त्याचं ध्वनी प्रदूषण होऊ शकते किंवा अजून काही गोष्टी जर केल्या त्याचा काय आणखी वेगळे परिणाम होऊ शकतात. परंतु समाजामध्ये काम करत असताना समाज बांधवांनी अशा जर काही वस्तू असतील किंवा काही शाळेसाठी असेल, अजून काही जे आपल्याला करता येते, तर याच्यामध्ये जर भेटच्या माध्यमातून जर आपण जर दिल्या तर हे कायमस्वरूपी स्मरणीय राहते आणि त्याचा काही उपयोग पण होऊ शकतो. याच्यापासून काही प्रदूषण वगैरे हा तर काहीच नाहीये, परंतु लेकराला याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो आणि समाजाला पण याची एक चांगला संदेश समाजामध्ये जाऊ शकतो. तर सर्वांना मला हीच विनंती आहे की आपण सुद्धा अशा काही गोष्टी ज्यांना जे जमल ते, ज्यांना जे शक्य आहे ते या जयंतीच्या निमित्तानं जर केलं तर एक राजाला सुद्धा, राजाची जयंती सुद्धा चांगल्या विचारानं साजरी केल्यासारखं होईल.
उद्या 19 फेब्रुवारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. या निमित्तानं मी माझ्या गावात गेली 20 वर्ष झाले या समाजकार्य करत असतो. त्या ठिकाणी सरपंच म्हणून कार्य चालू आहे आणि या माझ्या गावात जे मी काही उपक्रम राबवतो प्रत्येक वेळेस वेगवेगळे, आज माझी शाळा सुद्धा खूप चांगली आहे जिल्हा परिषद, आणि त्या पद्धतीनं आपल्या परिसरातील सर्व शाळांना सुद्धा या निमित्तानं आपण काहीतरी द्यावं असा विचार मनात आला. आणि मग आता काय द्यावं, आमच्या चौधरी सरांनी सुचवलं की सर काहीतरी पॅड वगैरे दिलं तर चांगलं राहील. मग मी त्याच्यावर विचार करून आता जे आपल्या राज्य शासनानं राज्यगीत कंपल्सरी केले, जे शिवाजी महाराजाच्या याचं आहे, आणि त्याच्यातून राज्यगीत वाचल्यावर जे मुलांना प्रेरणा मिळते, जे ऊर्जा मिळते त्या राज्यगीतातून मिळते. म्हणून पहिल्या पानावर आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि राज्यगीत असं या पहिल्या पानावर छापलं. आणि जिजाऊ मासाहेब जिजाऊ यांचा सुद्धा या ठिकाणी मुलांना स्मरण व्हावं म्हणून या ठिकाणी ते छापण्यात आलं. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधान लिहिलं आणि त्या संविधानावर आपल्या देशाची देश चालतो, त्या संविधानाचं सुद्धा मुलांना पाठन व्हावं आणि त्याच्यातून सुद्धा या संविधानाचे सुद्धा कडवे अतिशय ऊर्जा देणारे असतात आणि म्हणून ते प्रत्येक विद्यार्थ्यांना पाठ झाले पाहिजे, त्याच्यातून त्यांना ऊर्जा मिळाली पाहिजे. या हेतून या परिसरातील नुसतं कुरुंदा सर्कल, गिरगाव सर्कल न धरता या परिसरातील सुकडी असेल, सोमठाणा असेल, बागलपार्टी असेल, हे सर्व जवळपासचे ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा व इतर काही शाळा यांना ही छोटीशी भेटवस्तू म्हणून या शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्याच्या संदर्भात शुभेच्छा म्हणून या ठिकाणी माझ्या मनात आलं आणि सर्व शाळांमध्ये आज या ठिकाणी कुरुंदा आम्ही मुद्दाम आज ठेवलं. गेले 5-6 दिवस झाले आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन त्याच निमित्तानं गावातील ग्रामीण भागातील सर्व जनता एकत्र करून त्यांना शाळेबद्दल आवड आणि शाळेची जिल्हा परिषद शाळेची गरज, काळाची गरज हे समजून सांगून आदरणीय आमचे विजयराव नरवाडे दादा सोबत आहेत, निश्चित त्यांचा सुद्धा मोठा अनुभव आहे आणि त्यांनी गावात गेल्यावर त्या लोकांना हे सर्व गोष्टी समजून सांगितल्यावर त्याच्यावर काय परिणाम होतो आणि त्याचा जिल्हा परिषदचा दर्जा वाढला पाहिजे आणि जिल्हा परिषदचं शिक्षण सुद्धा चांगलं आहे आणि सुविधा सुद्धा आपल्या जिल्हा परिषदला चांगल्या आहेत आणि या शाळेचा दर्जा वाढावा यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.